हर्नियाचे नेमके काही प्रकार असतात का?
हर्नियाचे असंख्य प्रकार आहेत. अगदी लहान मुलांपासून तर मोठ्या वयस्कर लोकांपर्यंत वेगवेगळ्या प्रकारचे हर्निया असतात. वयानुसार म्हणाल तर काही हर्निया हे जन्मतः असतात, त्याला कंजनायटल हर्निया असे आपण म्हणतो, जे की लहान मुलांमध्ये प्रामुख्याने दिसतात किंवा मोठ्या व्यक्तींमध्येही कंजनायटल कंजनायटल हर्निया दिसू शकतो. जेव्हा ते मोठे होतात तेव्हा त्या पिशवीत जेव्हा पोटाचं प्रेशर वाढल्यामुळे हर्नियाला सुरुवात होते. आणि वयस्कर लोकांचे हर्निया जे वृद्ध लोकांमध्ये होतात, हे वयानुसार हर्नियाचे प्रकार. हर्निया कुठल्या शरीराच्या कुठल्या भागात आहे त्यानुसार प्रामुख्याने काही प्रकार आहेत. जसं की inguinal hernia म्हणजे जांघेतला हर्निया, जो खूप कॉमन असतो. जांघेत फुगा येणं उजव्या किंवा डाव्या बाजूला किंवा काही रुग्णांमध्ये दोन्ही बाजूला तो हर्निया होऊ शकतो, त्याला आपण inguinal hernia म्हणतो. पुढचा प्रकार म्हणजे umbilical hernia, म्हणजे नाभीचा हर्निया किंवा बेंबीचा हर्निया. त्यात रुग्णाला बेंबीजवळ फुगा आढळतो. त्या व्यतिरिक्त बेंबीच्या वरती म्हणजे ज्याला आपण इपिगॅस्ट्रिक हर्निया म्हणतो, जो बेंबीच्या वरच्या भागात हर्निया असतो. या व्यतिरिक्त जर आधी आपली कुठली सर्जरी किंवा शस्त्रक्रिया झालेली असेल, त्याचं जे व्रण असतं, जे स्कार असतो, त्या स्कारमधून जो हर्निया बाहेर येतो त्याला आपण स्कार हर्निया म्हणतो किंवा व्हेंट्रल स्कार हर्निया असे म्हणतो. हे काही प्रमुख प्रकार आहेत जे आपल्याला रोजच्या दैनंदिन जीवनात वेगवेगळ्या रुग्णांमध्ये आढळतात. या व्यतिरिक्त बरेचसे असे हर्निया आहेत की जे बाहेर डोळ्याने दिसत नाही, जसं की पोटाच्या कप्प्यातून छातीच्या कप्प्यात जर हर्निया जात असेल मधल्या पडद्यातून, त्याला आपण डायफ्रॅमॅटिक हर्निया म्हणतो, किंवा अन्ननलिकेच्या बाजूने जर जठर वर जात असेल तर त्याला आपण हायटस हर्निया म्हणतो. तर असे काही न दिसणारे प्रकारही हर्नियाचे आहेत.